या दोन कागदपत्रांशिवाय eKYC अपूर्ण, नाहीतर लाडकी बहिणीचे पैसे बंद होणार. महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आता eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या योजनेतून पात्र महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये याप्रमाणे वार्षिक अठरा हजार रुपयांची रक्कम थेट जमा केली जाते. या योजनेत काही अपात्र व्यक्तींनी, उदाहरणार्थ काही पुरुष किंवा सरकारी कर्मचारी महिला यांनी लाभ घेतल्याचे समोर आल्यामुळे लाभ केवळ पात्र महिलांना मिळावा यासाठी सरकारने eKYC अनिवार्य केले आहे. eKYC साठी आवश्यक कागदपत्रे. योजनेचा लाभ नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी लाभार्थी महिलांना eKYC पूर्ण करणे गरजेचेच असणार आहे. त्यासाठी खालील कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. आधार कार्ड हे प्राथमिक ओळखपत्र म्हणून आवश्यक आहे. यानंतर लाभार्थी महिलेचा फोटो, नवीनतम पासपोर्ट आकाराचा फोटो, रहिवाशी पुरावा, रहिवाशी दाखला. रहिवाशी दाखला उपलब्ध नसल्यास खालीलपैकी कोणतेही एक कागदपत्र चालणार आहे. यात आहे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. यानंतर आहे उत्पन्नाचा दाखला. लाभार्थीच्या कुटुंबाकडे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणे यात आवश्यक आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. पांढरे रेशन कार्ड किंवा रेशन कार्ड नसल्यास अडीच लाखांपर्यंत उत्पन्नाचा दाखला यासाठी आवश्यक आहे. बँक खात्याची माहिती. बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. यानंतर विवाह प्रमाणपत्र. नवविवाहित महिलेचे नाव रेशन कार्डवर नसल्यास किंवा इतर विशिष्ट परिस्थितीत असल्यास. हमीपत्र. लाभार्थी महिलेने भरलेले हमीपत्र. आता जाणून घेऊया eKYC करण्याची प्रक्रिया काय आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन मुख्य पर्याय उपलब्ध आहेत. योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच ऑनलाईन, सरकारचे स्वतंत्र संकेतस्थळ Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in, E Mahaseva केंद्रावर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन. प्रक्रिया. संकेतस्थळाला भेट द्या. प्रथम Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. eKYC वर क्लिक करा. मुख्य पृष्ठावर eKYC या पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक नोंदवा. आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक नमूद करा. ओटीपी द्वारे पडताळणी. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन ओटीपी पाठवा या बटनावर क्लिक करा. आपल्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओटीपी तिथे तुम्ही नोंदवून तो सबमिट करू शकता.
यानंतर काही माहिती भरा आणि आपली जी कागदपत्र आहे ती अपलोड करा. यशस्वी पडताळणीनंतर आवश्यक असलेली इतर माहिती, उदाहरणार्थ तुमचे नाव, पत्ता, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती इत्यादी भरा. तसेच आवश्यक कागदपत्रे जी वर नमूद केलेलीच आहे ती अपलोड करून फॉर्म सबमिट करा. यानंतर खात्री करा. फॉर्म यशस्वीरित्या जमा झाल्यानंतर खात्री करा. eKYC ची मुदत आणि नवीन निर्णय. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे की योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना eKYC करणे बंधनकारक आहे. यासाठीची मुदत सणासुदीचे दिवस आणि महिलांवरील कामाचा ताण लक्षात घेऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थी महिलांना दोन महिन्याचा यावेळी कालावधी देण्यात आला आहे. या ठिकाणी याचा उद्देश, या निर्णयामुळे योजनेच्या मध्ये आलेली घुसखोरीची कीड म्हणजेच अपात्र लाभार्थी दूर होऊन केवळ गरजू आणि पात्र महिलांनाच नियमितपणे याचा लाभ मिळेल, ज्यामुळे योजनेत पारदर्शकता येईल. यासाठी वार्षिक बंधन. एकदा eKYC पूर्ण केल्यानंतर प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून ही प्रक्रिया पुन्हा करणे बंधनकारक राहणार आहे. लाडकी बहीण योजनेत बिनव्याजी कर्ज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना त्यांच्या व्यवसायासाठी एक लाखांपर्यंतचे कर्ज शून्य टक्के म्हणजेच बिनव्याजी दराने देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. सध्याची व्याप्ती. सध्या ही कर्ज योजना मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये लागू करण्यात आली आहे आणि मुंबई बँकेने तीन सप्टेंबर पासून कर्ज पुरवठा देखील सुरू केला आहे. आता याचा विस्तार उर्वरित महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक महिलांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करता यावा यासाठी ही योजना लवकरच संपूर्ण राज्यात देखील लागू होण्याची शक्यता आहे. eKYC ची प्रक्रिया पूर्ण करून पात्र महिलांनी योजनेचा लाभ आणि एक लाखांपर्यंतच्या बिनव्याजी कर्जाचा लाभ घ्यावा. eKYC प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या ई महासेवा केंद्रावर जाण्याची आवश्यकता आहे का, किंवा तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याचा विचार करत आहात का? माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.